जिल्हा परिषदचं बियाणं, वर्ग चार, खोल्या दोन, गुरुजी दोन, शिकवीन कोण? गुरुजीच राहत नाही जिल्हा परिषदच्या शाळेत बरोबर. वर्ग पाच असले तर गुरुजी दोन, आणि काय गरीबाचे लेकरं पिकअप घेतील? वाईट परिस्थिती आहे ना. आता तर जसे पहिले चार वर्ण होते की नाही, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, आता तीन वर्ण शिक्षणाचे पडले. पहिला वर्ण आहे ते कोणतं पॅटर्न? C B S E pattern. गरीबाचे लेकरं शिकू शकते का सी बी एस सीचं? त्याची फी किती आहे? अस्सी हजार, एक लाख सत्तर हजार. मग आहे सेमी इंग्लिश वीस हजार, बावीस हजार. आणि तिसरा आहे जिल्हा परिषद. चोरुनी पाहती
खिचडीची वाट, चोरुनी पाहती खिचडीची वाट.
गरीबाची शाळा जिल्हा परिषद, त्याच्यात गुरुजीच देत नाही गव्हर्नमेंट. म्हणजे हे आपली गोष्ट आहे, कोणाला सांगू नका. आपल्या गरीबाच्या पोरी यायच्या घरी स्वयंपाक करायला आणि भांडे घासायला राहिल्या पाहिजे. तुम्ही पाहून घ्या पुण्यात आपल्या बायका भांडे घासायला त्या मोठ्या लोकांच्या घरी. माई माय होती ना भांडे घासायले, मग ते तूप शिजवत जाय गंजात, तूप काढून घे आणि खालची काळी काळी बेरी आमच्या नशिबात राहते. माई जात शिंपी आहे, सांगून देतो, नामदेव महाराजाची जात आहे, हलकट समजू नका आम्हाला शिंप्याले. आम्हाला फाळणंही मालूम आहे आणि शिवणंही मालूम आहे. आम्ही ओबीसी आहोत, पण नामदेवाचं कीर्तन बंद पाडलं होतं मनुवाद्यानं. मंदिरातून नामदेवाले मंदिराच्या मागं दिलं पाठवून, जाय म्हणे तिकडे कीर्तन कर. पण यायले मालूमच नाही बेअकलाईले की अबे त्याले मागं पाठवले तरी पब्लिक त्याच्या जवळ गेली. अरे पब्लिक गेली मंदिराच्या माग आणि बसले मग रिकामे हु हा ही हु हा. मला कीर्तन गावामध्ये लग्नामध्ये माई कॅसेट वाजून होते देत, मी शिंप्याचा हो म्हणून. नामदेवाले त्रास झाला का? शिवाजी महाराजाले काय कमी त्रास दिला? संभाजी राजाले काय कमी त्रास दिला?
किती हाल हाल करून मारलं. मारायले मुसलमान आहे पण सांगायले दुसरे लोक आहे. पकडून दिला कोण छत्रपती संभाजी राजा. हा इतिहास आहे. आणि याईनं इतिहास खोटा लिहिला. संभाजी महाराज म्हणे दारू पेत होता. बाळ खाऊच्या हरामखोरा, संभाजी दारू पिणारा अशी व्यभिचारी असन संभाजी राजा. अरे प्रत्येक कलेमध्ये निपुण होते संभाजी राजे. काय तारीफ कराव. अरे संभाजी जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
संभाजी जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, देशात समता
अरे भाषेमध्ये तज्ञ होते
नांदवा.
संभाजी राजाला. माझ्या बहिणींनो अठरा भाषा येत होत्या, तज्ञ होते, भाषा तज्ञ.
संभाजी जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
आणि हे चोट्टे खोटा इतिहास लिहिणारे म्हणते दारू पिणारा संभाजी होता. अरे शिवाजी महाराजाचं लेकरू कुठं दारू पिन का? शुद्ध बीजा पोटी. याच्या पुढचं काय? उभं राहू. वा वा, या इकडे. काय तरुण पोरं तुमच्या गावातले हुशार आहेत. तुकारामाचे अभंग पाण्यात बुडवले पण तुमच्या मुखात तरले. याईनं नदीत डुबवले तुकारामाचे अभंग. याईनं म्हणजे यायचे धंदे बंद करणार आहे, पण तुमच्यासारख्याच्या मुखात आले. म्हाताऱ्या लोकांचे अभंग पाठ आहेत. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. अरे बापरे, पुढे पाठ आहे, माल्या पाठ नाही यायच्या. हा
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
तिकडे पाहा ना, कॅमेऱ्यात दिसले पाहिजे ना. पहिले तर आपला कलर कमी आहे, आपण गोरे नाही ना.
हा बोला.
शुद्ध शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, गोमट्या फळाते बीजई गोमटे.
मग शिवाजी महाराज कसे होते?
गोमटे होते.
आणि मग त्याचं लेकरू दारू पिणार असेल, पण याईनं चोट्ट्याईनं खोटा इतिहास लिहिला.
नाही, गोमटे ते आपल्याला माहित नाही ना.
तेच तर आहे ना, लेखणी त्याच्याजवळ होती ना, आणि आपल्याजवळ फक्त. तू काय समजला तुया रिकाम्या जागा भरा. म्हणून बाबासाहेब सांगायचे, खिशाला तुझ्या झोपेत
आहे माझ्या भीमाची देण, खिशाला तुझ्या झोपे आहे माझ्या भीमाची देण, खिशाला तुझ्या झोपे आहे माझ्या भीमाची देण.
तुम्हाला मराठा मार्ग आणि एक पुस्तक दे. काय आडनाव? आडनाव
पांढरे माऊली पांढरे, माऊली पांढरे.
माईक.
पांढरे काळेचे सोबती आहे काय? गोरे गेले काळे आले, भ्रष्टाचार करणारे गोरे झाले. धन्यवाद पांढरे साहेब, आभारी आहो. आपले आडनावच मोठे दलिंदर आहेत ना, पांढरे. हे काय आडनाव आहे? काही काही लोकांचे आडनाव आहे आग लावे. तुम्हाला बायाले मालूम आहे की नाही काय मालूम? वाघ मारे कधी त्यानं मच्छर नाही मारलं. काय दलिंदर आडनाव आहेत काही काही, इतके विचित्र आडनाव आहेत. हे बाय, जाधव ठीक आहे, कदम ठीक आहे, अं, चव्हाण ठीक आहे, बदरगे ठीक आहे, फुके, एक फुके आमदार आहेत, मुळी ठीक आहे, अगस्त काय पाहावं लागते? क्षीरसागर मंथन पै केले त्या माझी अवचित हलालता. क्षीरसागर, वडवणे, जाधव, पठाण, शेख, तांबोळी, गुरव, काळे, पांढरे, नवघरे, ते मग आलते ते शेजूळ, वाडेकर. तुमच्या गावात तर पन्नास आडनाव आहेत भाऊ. आणि चव्हाण कुठे ते कवी आहेत हे दोघं, विठ्ठल चव्हाण. हे बाई सुंदर कविता लिहिली, रानातले गाणे, काय या मातीत मातीत.
तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते, काया मातीत मातीत.
याईनं शेतकऱ्यावर गाणे कविता लिहिल्या बाबा, सुंदर आहे. वा वा, एका एकाची कला आहे. मातीत राबून माती झालं जिन, वा वा. लफंग्या हाती लागे ते सोनं, लफंग्या हाती लागे ते. काय कविता जोरदार आहे. काय लिहिलं चव्हाण भाऊन विठ्ठला, मातीत राबून मातीत माती झालं जिन, लफंग्या हाती लागे ते सोनं. हाय की नाही खोट? पतिव्रता उपाशी मरते. काय आहे कापसाले भाव? खरंच सांगा, साडेसात हजारात तुमचा खर्च तरी निघाला काय? बरं, घरात ठेवतो तो सुजून राहिला, कावरला कापूस, ऑटोमॅटिक सुजते माणूस, बायको सुधरेल दिसते, कापसामुळे सुजते बायको.
शेवटी विकला, म्या विकला ना, किती क्विंटल विकला?
एकोणतीस पहिले विकला, आता विकला चार.
एकोणतीस आणि आठ,
चार चार.
एकोणतीस आणि चार, तेहतीस क्विंटल. आणि त्याले दणके किती लागले त्यालेच मालूम. पुरा कलर बदलला मा पोराचा. बायको हात फिरवती, एवढे डोंबळे काऊन झाले. शेतकऱ्याचं शेत. म्हणून या कवी साहेबानं लिहिलं, चव्हाण दादानं, रात्रंदिन कष्ट गळे ज्याचा घाम, त्याला मिळे इथे तोकडाच दाम, त्याला इथे मिळे तोकडाच, त्याले नाही भेटत. शेंगदाणे सव्वाशे रुपये किलो. जय जवान धर उपास.
जय किसान.
ताव्यावर शेंगदाणे टाकेपर्यंत किती राहते तुझ्या नशिबात. एक लेकरू उचलो की पाच घेते, त्याचा बापही येते, शेंगदाण्याचा वास येते, देणं थोडे. म्हणजे तू खापर खोंडी होऊन मर. जो मेहनत करते ना बापा, त्याचं मरण झालं. सोयाबीनले काय भाव? जो तेल काढून राहिला त्याची काचाची बिल्डिंग, जो हरभरा पिकून राहिला तो उपाशी मरून राहिला, आणि जो हरभऱ्याचा हल्दीराम भुजियावाला काय भाव शेव चिवळा, असं मरण झालं. म्हणजे गांडू भडवे मजा मारती मर्दाचे बेहाल, पतिव्रतेला लुगड मिळेना वेश्येला लागे शाल.
दिसते ऐसे बघा दुनियेत रे बाबा फुल्या नैनाला, बाबा फुल्या नैनाला.
असं मरण झालं. जय जवान जय जवान.
जय किसान, जय किसान.
म्हणून माझ्या भावांनो, यायले हात दाखवायचा आहे ना, तर उठा शेतकरी भाऊ,
उठा शेतकरी भाऊ,
तुम्ही झोपी नका जाऊ,
तुम्ही झोपी नका जाऊ. सारे
सारे एकत्रित येऊ,
सारे एकत्रित येऊ,
शासनाले हाक देऊ,
शासनाले हाक देऊ.
पुढच्या पंचवार्षिक मध्ये यायले झटका देऊ.
हो जिरा र जिरा माझ्या जी जिरा जी.
जय जवान जय जवान.
जय किसान, जय किसान.
त्याला दोन दोन लाख रुपये पगार आहे अधिकाऱ्याले, दोन लाख. म्हणून त्याची बायको कपडे किती घालते बापा बापा बापा, तिची साडी काय भाव, आणि तुमच्या डोक्याले खोबरेल तेल मालूम नाही. संतूर साबणाची कवा भेट झालती व मावशी? टीव्हीवर पाहत तू, ते हिरोईन येते ना संतूर साबणाची, हो हा हो हा, पोरं बशेर राहतात. संतूर साबणावाली कधी येते, लक्षवाली कधी येते, पोट्टे टपेलच आहेत, कपडे कधी खाली पडतात. असं मरण झालं. मग इतकं मरण आहे शेतकऱ्याचं, मजुराचं. आणि हे साहेब लोक झाले टेबलवर पैसे खाते, भाळ खाऊ भाळ खाऊ, शेतकऱ्याकडून पैसा खाता. म्हणून यायचे पोरं यायले ऐकू नका जाऊ देऊ. हे जे लाचलुचपत खाणारे साहेब लोक आहेत ना, शेतकऱ्याजवळून पैसे खाणारे, इथं कोणी आले संत तुमच्या मायच्या दुधाची शपथ कोणासाठी खाता बे चोट्टे हो. बिल्डिंग बांधली, तू मेला तर अटॅक ना, काळा आलेले बाहेर. म्हणून पाया लागतो, कोणाले सांगू नका, यायच्या पोरी चांगल्या निघत नाही. लग्न झाल्यावर पायाला ऐकू नका जाऊ देऊ. लग्न झाल्यावर नवऱ्याच्या घरी राहत नाही, तिचं पहिलेच कनेक्शन दुसऱ्या संग राहते. या लाचलुचपत खाणाराची. अरे हे मी नाही सांगत ना, शिवाजी महाराजचे गुरु तुकाराम महाराज सांगतात ना बापा, जोडून या धन उत्तम व्यवहारे. याच्या पुढचं एखाद्या बाईनं बोला बरं आई.
हा, महिलांपैकी बोला, माहीत असलं बोला,
हा, जोडून या धन. हा बोला ना ताई, मालूम नाही.
माहीत असलं बोला.
पोराईले विचारू द्या, पोरं बरोबर सांगतात. सांग रे बाबू, तुझी तेरी,
झलक झलक सर
याच्या पुढचं मग हाय रे कोई मायकाला
बोला, थोडंसंच म्हणा लागते, बोला मग.
एक लाईन म्हणा, तेरी. हा अबे ना शंभराची नोट वाट पाहते बे.
हा, तो आहे तो आहे तो आहे
हा ये, त्याच्या मायच्या जुळून उठवणार. अय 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 मायका,
तू नाही आता, तू डबल नको बोलू.
तुले पहिले येऊन गेला ना, मग राजकारणात तुमची चालती आहे म्हणजे गव्हर्नमेंटच्या योजना एकाच खानदानीत घालता का रे?
हा
मागव आहे
हा, माईक घे,
घरकुलात अवघ्याचा नंबर लावा ना.
थांब.
तुमच्या जातीचं बियाणं लावता का तुम्ही? बाकीचे मेले का गावातले? चला हायस्कूल आमच्या विद्यार्थ्याच्या भरोशावर करता आणि मास्तर लोक तुमचंच बियाणं घालता. बाप अध्यक्ष आणि त्याची माय उपाध्यक्ष, त्याच्या बायकोची बहीण सचिव, चिव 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 चिव, मावस भाऊ, चुलत भाऊ, साळ भाऊ, भाळखाऊ, सर्वे तुमच्याच जातीचे घालता.
मग आमच्या लोहाराची, म्हाल्याची, न्हाव्याची, सोनाराची, चांबाराची, बुद्धाची, मराठ्याची, पाटलाची, वंजाऱ्याची, बंजाऱ्याची पोरगी कवा मास्तरीन लागल? तुम्ही तुमच्याच बायकोची बहीण ठेवता, दोन्ही वापरता. नाही रे, काय विचारलं याले?
तेरी हा
तेरी
झलक
तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदत बर्फी. तेरी झलक शरफी श्रीवल्ली बातें करे दहरफी.
बघा जमलं जमलं. देवाची ए द्वारी,
द्वारी
हा माईक घे जोड, माईक जोड घे.
त्याच्या पुढचं मग मालूम नाही. देवाची ए द्वारी,
नाही येत, नाही येत.
द्वारी
बरं ते म्हण बुद्धम शरणम.
बुद्धम शरणम.
पुढचं म्हण.
पुढे.
हे तेरी झलक कशी मस्त म्हटलं तू.
नाही येत.
तुही गलती नाही, वातावरणच तसं आहे ना. आजकाल लेकरं पैदाही होतात तर ते पाहू पाहूच होऊन राहिले ना. चांगले. तुला काय बनायचं आहे जीवनात?
हा माईक जवळ घे.
शाळा शिकून काय व्हायचं आहे?
बोल ना.
पोलीस नाही तर मिलिटरी.
पोलीस
हा
पोलीस एक तर मिलिटरी. काय हुशार आहेस रे तू. नक्की तुझे मायबाप दोघंही शिकलेले आहे आणि तुझी मम्मी तुझा अभ्यास घेते, गॅरंटीनं सांगतो. बरोबर?
बोल बोल.
अभ्यास घेत तुझी मम्मी अभ्यास घेते का?
हा
हो.
हा, म्हणूनच एवढा हुशार आहे. बरं, हे कोण्या वर्गात गाणं शिकवलं गुरुजीनं?
हा
तेरी झलक. बरं ते येते का तुले? झलक दिखला जा, झलक दिखला जा.
झलक दिखला जा आजा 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 आजा.
झलक दिखला जा
झलक दिखला जा एक बार आजा आजा आजा.
एक बार
एक बार आजा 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 आजा.
एक बार.
अबे थांब ना, टाइम आहे ना अजून, काहून असा करतो? बरं ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. राहू दे, तू कायच्यातच बसत नाही, पण हुशार आहे.
काय नाव? नाव
तुझं नाव काय बाळा?
रतन उद्धव फुके.
ओके.
कोण्या कंपनीचं बियाणं आहेस? फुके. चांगलं आहे बेटा, तो आवाज गोड आहे. आता तुझं गाव माझं दूर आहे, नाही ते हे पोरं पंधरा दिवस जर माझ्यासोबत राहिले ना आश्रमात. आता तुम्ही पाहून घ्या, यूट्यूबवर संदीप पाल महाराज टाका, तो मराठ्याचा पोरगा आहे. रामपाल मराठ्याचा, बंजाऱ्याचा पंकज पाल, ठाकूराचा तुषार सूर्यवंशी. बुद्धाचे दोन पाल आहेत माझ्यासारखं कीर्तन कर. आणि नऊ खंजेऱ्या वाजवतो बाबू आम्ही. येतं का तू पंधरा दिवस माकडे? तुझ्या आईले आणि पप्पाले विचार ना. या पोराईले सोडत जा मायबापानं पंधरा दिवस. संस्कार वर्ग घ्या या भागात. या लेकराईले माणूस म्हणून गाळवा. हुशार आहे, शंभराची नोट दे. त्याचे कपडे लत्ते चांगले आहेत, पैशाची गरज नाही त्याला, पण तरी दे, लहान लेकरू आहे.
हे गाणे येतात त्याले.
आता मी पैसे काऊन देतो तुला मालूम आहे? पैसे वाटणारा मा भारतात पहिला महाराज, नाही तर नोटा दाबणारे भरपूर आहेत. काही काही महाराजांना नोटाईवर एवढं प्रेम केलं की हेलिकॉप्टर घेतलं, आणि ज्याच्याजवळ विमान होतं ते दोन्ही महाराज जेलमध्ये आहेत. आणि कोण्या प्रकरणात आहे बाया मालूम आहे? बायाच्याच प्रकरणात जेलमध्ये आहेत. इतके हरामखोर महाराज झाले. दिवसा अगरबत्ती, रात्री जबरदस्ती, शेण खाऊ महाराज. म्हणून माय माऊलीले सांगतो, कोणीही महाराजच्या दूर राहायचंय. हा,
हा,
तू कोणाचा पोरगा? फुके भाऊचा. चांगला आहे. आणि तुले गाण्याचं पुस्तक देतो, तुझा आवाज चांगला आहे, याच्यात गाणे म्या लिहिले.
गाण्याचं पुस्तक द्या त्याला, गाणे येतात ना.
तुझी घागर नळाला लाव. त्याच्या पुढचं, त्याच्या पुढचं काय?
पाणी
तुझी घागर नळाला लाव.
येत नाही.
वा वा, असं तर रेकॉर्डच नाही. हे गाणं तर अवघ्याच्या पाठ आहे. तुझी घागर नळाला लाव. काय रे
अगोदरचं गाणं आहे, त्याला येणार नाही.
शमशुद्दीन जी, ये कौन से साल का पैदा हुआ हुआ? बस बाळा, शंभर दिले ना, हे पुस्तक घे बस. ओके. त्याच्या मम्मीकडे बसेल आहे ना तो, ते जिजाबाई जवळ बसून आहे ना, की माझी जाऊ नये.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
लघवीले चालला का रे? बोलो मत, बच्चा है, मैं मजा लेता हूं उसकी. बस बाबू, तो दररोज त्याच्या बापा संग लाईव्ह राहते ना, बरं दोघंही नवरा बायको ऐकतात. बस बेटा, गुस्सा मत आ, तुमको गुस्सा मत आने. प्यार से बच्चे मेरा बैलेंस है, मेरा डिपॉजिट है, उनको मजा आता ना. अरे यातल्या एखाद्या लेकरानं कधी आजचं सत्यपालचं कीर्तन लक्षात ठेवलं ना तर त्याले संभाजी महाराज समजेल ना. अरे बाबू, बत्तीस वर्षाचे होते संभाजी महाराज, मरण पावले तेव्हा अठरा भाषा येत होत्या. तुम्हाला दोनच भाषा येतात, एक मराठी एक हिंदी. इंग्लिशमध्ये फक्त तुले पप्पा आणि मम्मी मालूम आहे, बाकी काही मालूम नाही. अरे संस्कृत पंडित होते संभाजीराजे. संभाजी जयंतीचा
मंत्र घ्या हो नवा, संभाजी जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
अरे चौदाव्या वर्षी जैन संस्कृत ग्रंथ लिहिला बुधभूषण.
देशात समता नांदवा, संभाजी जयंतीचा मंत्र घ्या हो नवा,
शिवजयंतीचा मंत्र घ्या हो नाव ग्राम जयंती.
मंत्र घ्या हो नवा. जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, भीम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
अरे ज्यानं एवढ्या कमी वयात एकशे चाळीस लढाया जिंकल्या, टाळ्या वाजवा. कर्मवीर संभाजी राजांचा
विजय असो.
एकशे चाळीस लढाया जिंकणारा माझा राजा तलवारबाज, मलविद्येत, घोडेस्वारी, व्यायामाच्या बाबतीत धनुर्विद्या, दानपट्टा, गनिमी कावा करतही तरबेज होते बाबू. आणि म्हणून त्याची जयंती करावं लागते. तुम्हा मुलांना मालूम आहे बेटा, अं, शिवाजी महाराजाच्या जन्माची तारीख कोणती?
मुलांनी बोला, डबल बोलू नका.
तू डबल नको बोलू, तुले चान्स दिला ना तू उभा राह ये इकडे.
ज्यांना पुस्तक भेटलं ते डबल बोलू.
तू तर वर्षासहित सांगून राहिला. क्या बात. जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
माझं गाव चारशे किलोमीटर आहे, पण पहा ना माय मावल्या लहान लहान लेकरं घेऊन बसल्या. मी कधी रामपुरीच्या या सीतेले विसरणार नाही, या रामपुराच्या रामपुरीच्या माझ्या बहिणीले विसरणार नाही, तुम्हाला विसरणार नाही. मी याच्या अगोदरपासून बसेला. फक्त लघवीले जायची पोराईनं गडबड करू नका बेटा. लघवी आली तर असे बस जा. तुमचा गेम जमलाच नाही प्रेशर ब्रेकनं सिंगलनं, तर राईटवर लेफ्ट मारा, लेफ्टवर राईट मारा. याच्याही उपर जमलंच नाही तर दोन्ही चॅनल कट करा, डी डी वन आणि डी डी टू, आणि समोरची माती अशी फेका.
एवढा गड्डा पडला की ठिबक सिंचन सुरू करा. ढगाला लागली कळ, म्हणा पाणी अडवा, म्हण पाणी अडवा,
पाणी पाणी जिरवा,
पाणी जिरवा, पाणी जिरवा.
पाणी अडवा, नाही तर गावात एकामेकाले अडवा आणि एकामेकाची जिरवा. गावाचा विकास गेला खड्ड्यात, पण तुमचं रामपुरी गाव मिळून मिसळून आहे. अहिल्याबाईची जयंती आणि माझ्या संभाजीराजाची जयंती, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि शिवाजी महाराजाची जयंती, रविदासाची जयंती तर तुकोबारायाची तुकाराम बीज, रामरायाचा राम जन्म तर हनुमानाचा हनुमान जन्म. भागवत कथा होते या गावात. धन्यवाद. पोरं लय हुशार आहेत गड्या. काय म्हटलं ते तुला? काय विचार?
मला शिवाजी महाराजाची जन्मतारीख विचारली.
कोणती?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
तुझ्या बापाची जन्मतारीख?